हत्तीकणबस येथे तंटामुक्त अध्यक्ष बसवराज माणिक बिराजदार यांनी आपल्या लाडक्या नातवांचा वाढदिवस जिल्हा परिषद शाळेला देणगी देऊन साजरा केला. प्रद्युम्न पंडित बिराजदार आणि प्रज्ञा मल्लीनाथ बिराजदार या दोन नातवांचा पहिलाच वाढदिवस आपल्या परिवाराचा हा आनंद सोहळा साजरा करताना अनावश्यक खर्चाला फाटा देऊन शाळेतील गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांसाठी पाच हजार रुपयांची देणगी देऊन हा वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा साजरा केला. शाळेच्या प्रगतीबद्दल समाधान व्यक्त करत त्यांनी सर्व स्टाफलाही शुभेच्छा दिल्या. इयत्ता पहिलीपासून सेमी इंग्रजी वर्ग सुरू केल्याच्या आनंदात त्यांनी आपल्या नातवांचा पहिला वाढदिवस विद्यार्थ्यांसोबत शाळेतच साजरा करण्याची भावना व्यक्त केली. याशिवाय पुढील पाच वर्ष हा वाढदिवस सोहळा शाळेला पाच हजार रुपये देणगी देऊन साजरा करणार असल्याचा मनोदय त्यांनी व्यक्त केला. त्यांच्या या दानशूर वृत्तीचे सर्वत्र कौतुक होत आहे. त्यांच्या या वृत्तीचा इतरांनीही आदर्श घ्यावा अशी चर्चा गावात रंगली आहे. शाळेला गावाचा आधार आणि गावाला शाळेचा अभिमान असावा असे म्हटले जाते. याचा प्रत्यक्ष अनुभव या आनंद सोहळ्याला गावचे सरपंच श्रीशैल माळी, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष देवेंद्र बिराजदार, उपाध्यक्ष पंचप्पा घोडके, गुरुअण्णा उन्नद, माजी सरपंच गायकवाड, संजय हिरापुरे, ग्रामपंचायत सदस्य, अंगणवाडी सेविका नंदर्गी, सौधडके, कुंभारताई तसेच अनेक पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा आनंद सोहळा साजरा करण्याचे नियोजन शाळेचे माजी मुख्याध्यापक इस्माईल मुर्डी यांनी विशेष परिश्रम घेतले. गावातील पालकांनी शाळेच्या प्रगतीला हातभार लावला पाहिजे, पालक शाळेचा आधारस्तंभ आहेत अशी भावना इस्माईल मुर्डी यांनी व्यक्त केली. गावकऱ्यांचा विश्वास संपादन करून शाळा आणि पालक यांच्यात अतूट नाते निर्माण करण्यात मुर्डी सर यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. हा आनंद सोहळा साजरा करण्यात शाळेतील शिक्षिका उषा गायकवाड, प्रभारी मुख्याध्यापक शिवानंद मंगरुळे तसेच शिक्षक राजाराम सुरवसे, अरुण पांचाळ, शीतल डावरे, विक्रम जाधव, बबिता कोरेकर यांनी परिश्रम घेतले. सदर आनंद सोहळा कार्यक्रम अक्कलकोट तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी प्रशांत अरबाळे, मैंदर्गी बीटचे विस्तार अधिकारी सोमशेखर स्वामी, हत्तीकणबस केंद्राचे केंद्रप्रमुख सुरेश शटगार यांनी अतिशय कौतुकास्पद असल्याचे सांगितले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.